मित्रांनो, आता मिसळ याविषयीचा हा लेख, लेखक BR आचार्य आणि आपल्यापर्यंत ही मिसळ पोचवतोय दत्ता सरदेशमुख. मिसळ नुसतं नाव काढलं तरी तर्रीची आठवण होते, मग प्रत्यक्षात काय चव असेल? हो हो हो, मी मिसळबद्दलच बोलतोय. तसं पाहिलं तर मिसळ खायला वेळेचं बंधन, सुट्टीचं बंधन कधीच नसतं. पण रविवारच्या सुट्टीला किंवा शनिवारी ठरवून मिसळ खायला जाणं म्हणजे दुधात साखरच. काय बरोबर आहे ना? मिसळमध्ये पाव का काय ते तुम्हीच ठरवा. मिसळला सुद्धा एक परंपरा आहे. कोणी म्हणतं आमच्या वडिलांपासून, कोणी म्हणतं आमच्या आजोबांनी सुरू केली, कोणी म्हणतं आमच्या दुकानाला 50-60 वर्ष झाली. बरं, खाणारे म्हणतात आता आमची तिसरी पिढी मिसळ खाती आहे. मनात विचार येतो, एवढी वर्ष मिसळ खाणं म्हणजे चविष्ट चोखंदळ खवय्यांची पसंती हीच एक परंपरा म्हणावी लागेल. 3 पिढ्यांनी सुरू ठेवलेला हा व्यवसाय अव्याहतपणे चालू असणं म्हणजे चवीचं सिक्रेट कायम ठेवून ग्राहकरूपी देवाच्या पोटपोजीची सेवा तर नाही ना? मटार उसळपाव, पाव सॅम्पल, पावभाजी ही जरी मिसळीची भावंड असली तरी मिसळचा मान हा पहिलाच म्हणावा लागेल. मोठ्याला शोभेल असा तो थाट डोळ्यात साठवून बघायला काय हरकत आहे? अहो, साध्या हॉटेलमध्ये मिळणारी चविष्ट तर्रीबाज मिसळ पंचतारांकित हॉटेलमध्ये जाऊन खाणं हे तसं मनाला पटत नाही. पण साध्या हॉटेलमध्ये जाऊन आयटीत नाकातोंडातून पाणी बाहेर येईपर्यंत त्याचा स्वाद घेण्याची शान ही काही औरच म्हणावी लागेल, असं आमच्या मिसळ खवय्यांचं स्पष्ट मत आहे. काही वेळा साध्या सुमार टपरीतल्या काळ्या कढईतल्या पुन्हा पुन्हा वापरलेल्या त्याच तेलात अंदाजानं घातलेल्या सामुग्रीसह उघड्यावर गर्दीच्या ठिकाणी अगदी भर बाजारात सुद्धा केलेल्या भज्यांची चव घरी कितीही मसाला आणि कितीही चांगलं तेल घातलं तरी ती चव घरच्या भज्यांना का मिळत नाही याचं जसं कोडं आपल्याला उलगडत नाही तसं मिसळच्या चवीचं कोडंही उलगडत नाही, हे मात्र नक्की. बरं, मिसळ ही लहान थोर, गरीब श्रीमंत, मित्रमैत्रिणी, कुटुंबासह कधी एकदा खायला जातो असं होऊन जातं. आणि मागच्या वेळी कोणती मिसळ खाल्ली, आता कोणती नवीन ट्राय करायची असं ठरवून नवीन ठिकाणी आपला मोर्चा वळतो. अहो, हल्ली किराणा दुकानापेक्षा मिसळची, भेळीची दुकानं भरपूर प्रमाणात दिसून येतात.
आणि त्यांच्या जाहिरातीसुद्धा मोठ्या स्वरूपात केल्या जातात. चुलीवरची मिसळ, मार्केटिंग म्हणतात ते हेच का, असं भाबड्या मनाला वाटल्याशिवाय राहत नाही. येथे झणझणीत अनलिमिटेड मिसळ पाव मिळेल असा बोर्ड झळकला की त्या ठिकाणी हमखास पावलं थबकतात. येथे साधी मिसळ, कोल्हापुरी मिसळ, जैन मिसळ, झटका मिसळ, बटाटा भजी, कांदा भजी, मिरचीचा ठेचा, दही मिळेल असं वाचत असतानाच हॉटेलसमोर बरीच गर्दी असल्यामुळं अगोदर नंबर लावून वाट बघत बसण्याशिवाय पर्याय नसतो. मिसळच्या तर्रीचा घमघमाट अत्तराच्या बरोबरीनं पसरल्यामुळं भूक अधिकच वाढते म्हणा किंवा चाळवते. तोंडाला पाणी सुटलेलंच असतं, पण ते समोरच्याला दाखवता येत नाही. म्हणून त्याच्यावर एक तोडगा म्हणजे इथली मिसळ म्हणजे एकदम फर्स्ट क्लास हो, हां हो की नाही? समोरचा हो म्हणून नंबर कधी लागतो याकडे लक्ष देत असतो आणि शेवटी एकदाचा नंबर लागतो. साहेब किती देऊ? 4 दे, आणि हो 2 बटाटा भजी पण दे. बरं. ए दादा, जरा टेबल साफ करून देतोस का? आणि हो, ग्लास जरा स्वच्छ धुवून द्या. साहेब पाणी साधं का बिसलेरी? आपल्या आसपासच्या टेबलवर बिसलेरी बाटल्या घेतल्या असल्यामुळं आपणही नाईलाजानं पण मोठ्या आवाजात बिसलेरी 2 हा अशी ऑर्डर देऊन वर म्हणतो, हल्ली बाटलीतलं पाणी पिणं हे आरोग्याला कधीही चांगलंच. किती वेळ लागेल? 10 मिनटं, आणतोच. ऑर्डर घेऊन हसतमुखानं मिसळ आणण्यासाठी दादा पसार होतो. आपण वाट बघत असतो तेवढ्यात कांदा, कोथिंबीर, लिंबू, दही, शेव, फरसाण, पोहे, मटकीची कोरडी उसळ, बटाटा, पापड, पावलादी किंवा ब्रेडच्या 2 मोठ्या स्लायसेस आणि तांब्याची कढई किंवा छोटी बादली भरून रस्सा म्हणजे तर्री मोठ्या ताटात आणून समोर टेबलावर ठेवली जाते. या बादलीची उंची पाहून तिखट तर्री भरपूर आहे असा गोड गैरसमज आपला होतो. त्यात रस्सा तर्री कमी आणि बादली मोठी असल्यामुळं मन नाराज होतं किंवा रागही येतो, पण बोलता येत नाही आणि कुणाला सांगता येत नाही. बऱ्याच हॉटेलमध्ये सुद्धा भाजी किंवा डाळ अशाच पद्धतीनं दिली जाते. असो. दादा, बटाटा भजी आणतो आणतो. स्टीलची आयताकृती थाळी, त्यात मिक्स फरसाण म्हणजे त्यात शेव, पापडी, शेंगदाणा, चनाजोर गरम, गाठी शेव, चिवडा आणि बरंच काही, मटकीची उसळ, हे सगळं घालून त्याच्यावर पोहे, कांदा, कोथिंबीर, बारीक शेव आणि त्याच्यावर मध्यभागी मध्यम तिखट असलेली चमचमीत ठसकेबाज रस्सा तर्री घातल्यावर दिसणारं नयनरम्य चित्र, आ हा हा हा, नुसत्या वासानंच भूक अधिकच चाळवली जाते. आणि असं सगळं मनसोक्त स्वतःच्या हातानं घेऊन प्रसन्न मुद्रेनं कुणाकडेही न पाहता फक्त मिसळ खाण्याकडे एकाग्रता लावून कधी एकदा सुरुवात करतो हे कळत देखील नाही. ज्या कोणी मिसळपावचा शोध लावला त्याला दंडवत घातल्याशिवाय राहत नाही. पावाचे दोन भाग करून त्यांना तेलावर टाकून किंवा बटर कोथिंबीर टाकून भाजलेला गरमागरम पाव खाण्याची मजा काही औरच आहे. तर्रीमध्ये आणि मिसळमध्ये पाव बुडवून यथेच्छ ताव मारताना नाकातोंडातून पाणी आल्याशिवाय राहत नाही. मिसळ कमी आणि पाव खाणं जास्त असंही बऱ्याच वेळा होतं, पण मिसळ नुसती खाण्याची मजाही निराळीच आहे. अहो, मध्ये मध्ये बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, आंबटगोड एखादा दही चमचा तोंडात गेल्याशिवाय राहत नाही. सोबत तळलेल्या पापडाचा स्वाद आणि त्याचा होणारा कुर्रुम कुर्रुम असा आवाज आल्यावरच लज्जतदार पापडाची गोडी मिसळची लज्जत वाढवून जिभेवर रेंगाळत राहते. टपरीजवळ, हातगाडीजवळ उभ्या उभ्या न लाजता मिसळ खाणं, दुकानात, काही ठिकाणी द्राक्षाच्या बागेत ऐसपैस टेबलावर एकदा बसकड मारली की मिसळ आणि फक्त आपणच. अवतीभोवती काय चाललंय याकडे जराही लक्ष न देता उदरभरण करण्याकडे जास्त लक्ष असतं. बरोबर आहे की नाही? अहो, मिसळची चव वाढवण्यासाठी जोडीला द्राक्ष, तळण असंही दिलेलं असल्यामुळं ताट भरून राहतं आणि त्याचा आनंद खाणाऱ्याच्या आनंदानं ओसंडून वाहतो की काय असं वाटतं. मिसळचं ताट राजेशाही पद्धतीने दिलेलं असल्यामुळं क्षणभर का होईना आपण राजेशाही पाहुणचार करण्यासाठी इथं आलो आहोत अशी मनाची समजूत करून यथेच्छ ताव मारला जातो. मिसळबरोबर मधून मधून गरम गरम बटाटा भजी आणि लाल तिखटाची पातळ लसूण चटणी खाल्ल्यावर ब्रह्मानंदी टाळी लागली नाही तरच नवल. आणि त्याच्यावर गरमागरम स्पेशल चहा घेतल्यावर मनसोक्त मिसळ खाल्ल्याचा तृप्तीचा ढेकर आल्या वाचून राहत नाही. दणदणीत मिसळ खाल्ल्यावर आता दुपारी जेवणाला सुट्टी असं झाल्या वाचून राहत नाही. तृप्त मनानं गप्पा मारत पुढच्या रविवारी नवीन ठिकाण शोधायची तयारी करून मिसळ खाऊन आपलं भरलेलं पोट घेऊन आपली जड पावलं घराकडे वळतात.
मित्र हो, मिसळचं हे वर्णन ऐकून तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल. आणि हो, येत्या रविवारी कुठं जायचं याचे प्लॅन पण सुरू झाले असतील. हो हो हो, जरूर जा, पण आम्हाला विसरू नका. लेखक BR. Acharya, Chinchwad, Pune. त्यांचा मोबाईल नंबरही सांगून ठेवतो निमंत्रण द्यायला, 9823624195. आणि या लेखाचं अभिवाचन केलं मी दत्ता सरदेशमुख. माझा मोबाईल नंबर 8329730186.